महाराष्ट्राचा विचार केला तर त्यामध्ये जालना हे असं शहर आहे जे पोलाद निर्मितीमध्ये औद्योगिकरणात आंतरराष्ट्रीय पातळीवर ओळखले जाते. मात्र हाच जालना जिल्हा मागास जिल्हा, दुष्काळी प्रदेश म्हणूनही ओळखला जातो. आता यामागे आतापर्यंत होऊन गेलेले लोकप्रतिनिधी जबाबदार आहेत का, असा प्रश्नही वारंवार विचारला जातो. याच मुद्द्यावरून आघाडी दरवेळी निवडणूक लढवत असते, पण तरीही आघाडीच्या या मुद्द्यांकडे लोक प्रभावित होत नाहीत आणि गेल्या काही वर्षांपासून भारतीय जनता पक्षाचे raosaheb danve Patil यांना खासदार म्हणून निवडून दिले जाते. जवळपास नव्वदच्या दशकापर्यंत इथे काँग्रेसचा प्रभाव आपल्याला मोठ्या प्रमाणात दिसून येतो, पण त्यानंतर भारतीय जनता पक्षाच्या विशेष करून रावसाहेब पाटील दानवे यांच्या नेतृत्वाने राज्यात केंद्रात सरकार असो वा नसो पण जालन्याचा खासदार हा भारतीय जनता पक्षाचाच असतो असं समीकरण झालं होतं, किंबहुना ते अजूनही आहे. पण यंदा ही निवडणूक रावसाहेब पाटील दानवे यांच्यासाठी अवघड असू शकते अशी चर्चा आहे. याची काही कारणही सांगितली जातात. आता इतक्या मातब्बर नेत्याला नेमकी कोणती अडचण असू शकते? त्यांचा मुख्य विरोधक जरांगे नाही तर दुसरा कोण असू शकतो? विरोधकांची रणनीती आणि रावसाहेब पाटील यांची रणनीती काय असू शकते आणि त्याचा निवडणुकांवर काय प्रभाव पडू शकतो हे या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. नमस्कार, मी अदिती खडकीकर आणि तुम्ही बघतायत Maharashtra Bhumi. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकी अगोदर भीमा कोरेगाव प्रकरण तापलं आणि वंचित बहुजन आघाडीचा जन्म झाला. त्यानंतर वंचित बहुजन आघाडीने ज्या पद्धतीने आपला प्रभाव महाराष्ट्रावर टाकला त्यामुळे निवडणुकींवर, मतांवर त्याचा मोठा प्रभाव पडला होता. कित्येक लाखांच्या घरात मतं वंचित बहुजन आघाडीने पहिल्याच निवडणुकीत मिळवले होते. मतांची विभाजणी झाल्यामुळे अर्थातच वंचितला कुठेही विजय मिळाला नाही, पण त्यांची ताकद मोठ्या प्रमाणात तयार झाली. आता जालन्याचा विचार केला तर वंचित बहुजन आघाडी तिसऱ्या क्रमांकावर होती. आता महाविकास आघाडीसोबत वंचित बहुजन आघाडी शेवटी एकत्र आली नसल्यामुळे आता ही मतांचे विभाजन होऊ शकतं आणि त्याचा फायदा raosaheb danve Patil यांना होऊ शकतो असंही बोलल्या जाते. तर दुसरीकडे यातला अतिशय एक महत्त्वाचा फॅक्टर लक्षात घ्यावा लागेल तो म्हणजे manoj jarange patil. आता manoj jarange patil आणि वंचित यांची जी भूमिका आहे, त्यांचे जे वक्तव्य आहेत राजकारणाबाबत या दोन्ही नेत्यांची असलेली भूमिका जवळजवळ सारखीच दिसून येते. अर्थात या दोन्ही नेत्यांमध्ये असलेले संबंधही चांगले आहेत. Jalna Loksabha निवडणूक ही manoj jarange patil यांनी लढवावी अशी भूमिका प्रकाश आंबेडकरांनी घेतली होती आणि महाविकास आघाडीला देखील तशी सूचना केली होती. आता अपेक्षित बैठका होऊन त्याचा प्रतिसाद मराठा समाजाकडून लेखी स्वरूपात मिळण्यात दिरंगाई झाली आणि manoj jarange patil यांनी कुठेही उमेदवार न देण्याची भूमिका घेतली. आता असं असलं तरी manoj jarange patil यांनी अप्रत्यक्षरित्या महायुतीच्या उमेदवाराला पाडा असे संकेत दिल्याचं बोलल्या जात आहे. कारण ते म्हणाले होते की जे आपल्या आरक्षण विरोधात भूमिका मांडतात किंवा ज्यांनी आपल्या आरक्षणासाठी काहीच केलं नाही अशा मराठा समाजाच्या लोकप्रतिनिधींना देखील त्यांची जागा दाखवा.
याचाच अर्थ जालन्याचा विचार केला तर मराठा आरक्षण संदर्भात रावसाहेब पाटील दानवे यांनी संसदेत कधी मुद्दा उपस्थित केला होता का, असाही प्रश्न वंचितकडून विचारला जाऊ शकतो आणि या मुद्द्यावर मराठा समाज बांधवांची मतं आपल्या बाजूने ती वळवू शकतील. अर्थातच या मतदारसंघांवर manoj jarange patil यांचा मोठा प्रभाव आहे, कारण जिथून मराठा आंदोलनाला सुरुवात झाली तो जिल्हा म्हणजेच जालना जिल्हा आहे. तर साहजिकच manoj jarange patil यांची अप्रत्यक्ष भूमिका आहे किंवा आतली भूमिका ही अत्यंत महत्त्वाची ठरू शकते. आता वंचित बहुजन आघाडीने दिलेला उमेदवार हा धनगर समुदायाचा आहे आणि Jalna Loksabha क्षेत्राचा विचार केला तर या मतदारसंघात धनगर समाजाची संख्या ही बऱ्यापैकी आहे. आता वंचितचा जो हक्काचा मतदार आहे म्हणजेच बौद्ध मतदार असेल, एस सी मतदार असेल, आदिवासी, मुस्लिम यांची मतेही कदाचित वंचितकडे वळू शकतात. तर दुसरीकडे मराठा समाजाची ही मतं जर वळवता आली आणि manoj jarange इफेक्ट इथं चालला, अर्थात तो चालण्याची दाट शक्यताही आहे, तर निश्चितच रावसाहेब पाटील दानवे यांच्या विजयाचा मार्ग खडतर होऊ शकतो असं बोलल्या जात आहे. आता खरोखरच रावसाहेब पाटील दानवे यांचा पराभव होऊ शकतो का आणि त्याची काय कारणे असू शकतात याबद्दल आपल्याला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.